तर प्रशांत कोरटकरवरनं विरोधकांनी मुख्यमंत्र्यांना सवाल केलेत. प्रशांत कोरटकरचं तोंड रंगवल्याशिवाय शांत बसणार नाही असं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय. प्रशांत कोरटकरच्या विधानाशी मुख्यमंत्री सहमत आहेत का असा सवाल amolkolhe यांनी विचारलाय. मुख्यमंत्र्यांनी बोललं पाहिजे अशी मागणी amolkolhe यांनी केली आहे.
असं आहे की मला खरं तर माझीच लाज वाटते, माझी स्वतःची. कोणीतरी टिंपाट सोलापूरकर, कोणीतरी टिंपाट कोरटकर येतो आणि बोलतो आणि आम्ही हाताची घडी तोंडावर बोट ठेवून गप्प बसलो आहोत. आम्हाला लाजही वाटत नाही. कोरटकर आणि सोलापूरकरला जोपर्यंत चापट्या बसत नाही तोपर्यंत मनाला शांतीच मिळणार नाही. तुझ्यात जोर असेल तर बोल ना, ये इथे, तू सांग कुठे येऊ पुण्यात, तू सांग येऊस कुठे येऊ कोल्हापुरात, बोल माझ्यासमोर हिंमत असेल तर. तुझं थोपाड नाही रंगवलं आणि जेलमध्ये मला बसलं दोन महिने, चार महिने, पाच महिने, काय हरकत नाही. माझ्या बापासाठी कितीही महिने जेलमध्ये बसायला तयार होतो मी.
जो काही ऑडिओ क्लिप आहे त्याची शहानिशा झाली पाहिजे, त्याची फॉरेन्सिक जाच झाली पाहिजे. आणि हे सगळं झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा याची जबाबदारी घेऊन याविषयीचं विधान, त्यांचं स्पष्टीकरण येणं गरजेचं आहे की या विधानाशी माननीय मुख्यमंत्री सहमत आहेत का? कारण मी मुख्यमंत्र्यांचा हस्तक्षेप या विधानानंतर पुढची विधान आहेत, त्यामुळे मुख्यमंत्र्यांची नैतिक जबाबदारी आहे. अशा पद्धतीने पोलीस संरक्षण असताना जर माणूस दुसरीकडे जात असेल तर हे का घडतंय हे मुख्यमंत्र्यांनी सांगायला हवं.